अल्लाह चाहेगा तो फारूक शाब्दी की घर वापसी हो जाए. इन लोग बोले क्या रास्ता है? तो मतलब रास्ता एक ही है, वो है दुआ. दुआ करिए, दुआओं में बहुत ताकत है. इंशाल्लाह अल्लाह चाहेगा तो फारूक शाब्दी की घर वापसी हो जाए.
सोलापूर शहरात महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन MIM पक्षाचे शहर व जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. राजीनामा दिल्यानंतर फारूक शाब्दी हे कोणत्या पक्षात प्रवेश करतील याबाबत अनेक चर्चा रंगल्या होत्या. मात्र निवडणुकीच्या आधी पांगल मैदान येथे झालेल्या MIMच्या सभेत पक्षाचे सर्वेसर्वा बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी फारूक शाब्दींचा राजीनामा स्वीकारला नसल्याचे स्पष्ट केले. ओवैसींनी पुढे म्हणाले की निवडणुकीनंतर फारूक शाब्दी आणि त्यांच्या वडिलांना भेटून याबाबत निर्णय घेतला जाईल. सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकावर MIMने बाजी मारली. पक्षाने 8 नगरसेवक निवडून आणले. ही दमदार कामगिरी लक्षात घेता पक्षांतर्गत नव्या चर्चांना उधाण आले आहे. निवडणूक संपल्यानंतर मुंबईत एका चॅनलशी बोलताना फारूक शाब्दी यांनी सांगितले की प्रार्थना करा, जर देवाची इच्छा असेल तर फारूक शाब्दीची पुन्हा MIMमध्ये घर वापसी होईल, असे ते म्हणाले. त्यामुळे आता फारूक शाब्दी हे पुन्हा MIMमध्ये प्रवेश करतील का याबाबतची चर्चा जोर धरू लागली आहे. ऐन महापालिका निवडणुकीत फारूक शाब्दी यांनी विविध पक्षाच्या उमेदवारांशी गाठीभेटी घेतली होती. त्यानंतर MIMच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी झाल्याचे चित्र देखील पाहायला मिळाले होते. असे असताना MIMचे महापालिका निवडणुकीत 8 नगरसेवक निवडून आले. फारूक शाब्दींच्या पुन्हा पक्षात प्रवेशाबाबतचा निर्णय कसा असेल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an